गावकऱ्यांनी आम्ही सगळ्यांच्या सहकार्याने अं, आपण हे नियोजन केलेलं आहे. चांगल्या पद्धतीचं हे एवढं नियोजन झालंय, तर आम्ही ह्याच्यानंतर ही परत बंद पडू देणार नाही, ही शाश्वती ग्वाही आम्ही सगळ्या गावकऱ्यांच्या वतीने देतो.
करा टाळ्या, करा टाळ्या, शबाश. आता ही पताका खांद्यावर घेतलेली आहे. अमोल गायकवाड पैलवान म्हणतात आता हे बंद पडणार नाही आणि बंद पडणार नाही याची खबरदारी सर्वांनी घ्या. या रुद्र्याचं वैभव पुऱ्या महाराष्ट्रात रोज आम्ही सांगल, रोज. पंडित पाटील यांच्यातर्फे आतमध्ये जी कुस्ती चालू आहे का, मोईन पटेल आणि सचिन मुळे मोहोळचा या कुस्तीसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. अमर गायकवाड हे कुस्तीचा आखाडा व्हावा यासाठी झटणारी माणसं आहे. त्यामध्ये अमर गायकवाडांचं बुवांचं सुद्धा योगदान आहे. माझ्यासोबतच होता की आम्ही एका ताटातच घास खात होतो रोज. ते शाकाहारी, आम्ही मांसाहारी, लय पंचायत होईल. हा, म्हणून तर त्यांचं नाव बुवा पडलंय. वा, या सचिन मुळ्याच्या आणि मोईन पटेलच्या कुस्तीतल्या पडणाऱ्या पैलवानला सतीश अण्णा उबाळे साहेब, लोकप्रिय सरपंच म्हैसगाव ग्रामपंचायत यांच्यातर्फे सव्वीसशे रुपयाचं बक्षीस जाहीर केले. करा की टाळ्या. याला म्हणतात दान. समुद्रात पाऊस पडून काय फायदा नाही, दगडावर पाऊस पडून काय फायदा नाही, ज्याच्याकडे धन आहे त्याला दान देऊन काय उपयोग नाही, पोट भरलेल्या माणसाला जेवण घालून काय फायदा नाही. एक नंबरचे पैलवान कपडे काढून या. सतीश अण्णा तर्फे सव्वीसशे रुपये माझ्याकडे आलेले आहेत. हे तात्या घ्या तुमच्याकडे. आणि शेवटच्या कुस्तीलाही सव्वीसशे रुपये आले. पंधरा तारीख आता पैसगावची सुद्धा पडणाऱ्या पैलवाला एक नंबर मध्ये सुद्धा सव्वीसशे रुपये सतीश अण्णा उबाळे साहेब यांच्यातर्फे. हा, एटीएम तापलं. अण्णासाहेब तरंगे यांच्यातर्फे मला कॉमेंट्रीसाठी दोनशे रुपये. सचिन हा मोहोळचा आहे, अतिशय प्रतिकूल परिस्थितीतलं नाव आहे ते. आणि जे असलम काजी पैलवानाचा जीवन प्रवास पुरा भारत आणि महाराष्ट्र जाणतो. माढा तालुका, सापटणे गाव आणि सोलापूर जिल्हा या महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातला महेंद्र सिंग धोनी पैलवान असलम काजी या माढा तालुक्यात आहेत. अख्ख्या महाराष्ट्रात कर्नाटकापर्यंत मी जातो, बेळगावलाही जातो. बेळगाव भागातली काही मैदान जिल्ह्यातली मला येतात. असलम काजी पैलवानांचे चाहते दावणगिरीपर्यंत आहेत. महाराष्ट्रातून दावणगिरी सातशे किलोमीटर आहे.
कर्म जिनके अच्छे है किस्मत उनकी दासी है. कर्म चांगलं केलं की स्वकर्तृत्वावरती ज्याच्या मनगटात बळबुद्धी आणि चातुर्य त्याला कुस्तीतला राजा होण्यापासून कोण रोखू शकत नाही. राजकारणामध्ये एखाद्याचा बाप सरपंच, मुलगा सरपंच होईल, बाप आमदार आहे मुलगा आमदार होईल, बाप जिल्हा परिषद सदस्य आहे मुलगा जिल्हा परिषद सदस्य होईल, बाप मुख्यमंत्री आहे मुलगा मुख्यमंत्री होईल. पण कुस्ती क्षेत्रात ज्याला जोर मारायचे आहेत, बैठका मारायच्या आहे, ब्रह्मचारी राहायचा, इतर वाह्यात गोष्टीपासून दूर राहायचा, त्याला इथं राजा बनण्याची संधी आहे. हे एक कुस्ती क्षेत्र आहे. जसं भारताचे भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गोरगरिबांची मुलं कलेक्टर होतील, या माढा तालुक्यात रोहिणी भाजी भाकरे आणि संदीप भाजी भाकरे दोन सख्खे बहीण भाऊ क्लास वन अधिकारी आहेत. कुळीकन्या पुत्र होते जे सात्विका तयाच हरेक वाटे देवा. ही कुस्ती माझ्या समोर जवळजवळ दहा वेळा झालेली आहे. ह्यानं त्याला पाडलंय, त्याने ह्याला पाडलंय, अनेक वेळा कुस्ती बरोबर सुटलेली आहे. लातूर केसरी पैलवान विजयदादा उबाळे, म्हैसगावचा शिवधडीचा एक कुशल लढवय्या पैलवान पंचाच्या भूमिकेत आहे. कुस्ती निर्णय देण्याची क्षमता त्यांच्या अंगामध्ये आहे. रिधोरी गाव भगवंताची नगरी आणि पांडुरंगाची नगरी एकच नगरी आहे ही. आणि अशा दोन नगरीला जोडणारं गाव हे रिधोरी गाव. सीना नदीतून संत वाहते. दोन कोळेगाव धरण आणि उजनीचं पाणी दोन्ही ठिकाणचं पाणी या गावाला येतंय. हा, कोळेगाव हे सावत्रायन, उजनी ही सख्खी आहे. शेवटचे पैलवान या जिथं बागायती क्षेत्र आहे त्या भागात पैलवान हमखास जास्त असतात, तिथं खुराकाची टंचाई भासत नाही. पश्चिम महाराष्ट्राची कुस्ती ही पुढारलेली आहे. उजनी धरणाची निर्मिती झाली. यशवंतराव चव्हाणांनी पंढरीच्या पांडुरंगाला हात जोडले, हे पांडुरंगा रुक्मिणी माते, मी तुमची चंद्रभागा अडवतोय, पण या दोन नद्याच्या कडेचे शेतकरी हे मला आशीर्वाद देतील. तुमच्या नदीला अडवून मी फार मोठी जरी चूक करत असलो. आणि तिथून पुढे जीवन प्रवास या सोलापूर जिल्ह्याचा कुस्तीचा उत्तरोत्तर वाढत गेला. हजरत पटेल या नावाच्या पैलवानं सोलापूर जिल्ह्याला हिंद केसरीची गदा आणून दिली. या सोलापूर जिल्ह्यामध्ये एक माळशिरस तालुका, एक करमाळा तालुका आणि एक माढा तालुका आणि त्यानंतर पंढरपूर तालुका असे चार तालुके सोलापूर जिल्ह्यात अग्रेसर आहेत कुस्ती क्षेत्रात. या भागामध्ये बागायती क्षेत्र आहे. दारामध्ये बैलाची जोडी, शेळ्या मेंढ्या, ऊसाची शेती, द्राक्षाची शेती, या भागात प्रामुख्याने शेती केली जाते. मोईन पटेलनं सचिन मुळ्याचा कब्जा घेतलेला आहे. काहीतरी करण्याचा मनसोबा आहे. छोटा असलम काजी पैलवान यांची प्रतिकृती आहे. नाक तसं, चेहरा तसा, तब्येत तशी आहे. असलम काजी पैलवानचा कुस्ती क्षेत्रातला झंझावत पुऱ्या महाराष्ट्रानं पाहिलेला आहे. पोस्ट ग्रॅज्युएट असणारा पैलवान, सुशिक्षित पैलवान, विद्याभूषित पैलवान म्हणून महाराष्ट्रामध्ये चंद्रहार पाटील, असलम काजी पैलवान या दोघांनी शिखर गाठलं होतं दहा वर्ष सातत्यानं. या दोन पैलवानांनी जमिनीला पाठ लावलेली कित्येक काळ अनेकांना बघायला मिळत नव्हती. अपवादाने एखाद्या पैलवानाबरोबर चुकून त्यांच्या चुकीमुळे कधीतरी कुस्ती केली असेल, पण त्या पैलवानाचं नाव असलम काजी बरोबर मी कुस्ती खेळलो हे नाव लौकिक मिळवलेले अनेक पैलवान आहेत. अण्णासाहेब तरंगे मोईन पटेलला विजय झाला तरी पाचशे रुपये, पराजित झाला तरी पाचशे रुपये दिलेले आहेत. काही असे चाहते असतात देशामध्ये, विविध खेळाचे चाहते आहेत. कबड्डीचे काय चाहते आहेत, खो खोचे काय चाहते आहेत, क्रिकेटचे चाहते तर देशामध्ये जवळजवळ तरुणाई जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी टक्क्याच्या आसपास पोहोचलेले आहे. क्रिकेटमध्ये एखाद्या खेळाडूनं देशाची मॅच हरला किंवा खेळाडू हरला तरी स्वतःचा जीव गमावण्यापर्यंत रसिक जातात.
मोईन पटेलला पाचशे रुपये शाहीर शेख.
शाहीर शेख यांच्यातर्फे मोईन पटेलला पाचशे, इथं एक माझ्याकडे पाचशे आलेले आहेत अण्णासाहेब तरंगेची एकूण रक्कम झालेली आहे हजार रुपये. पडला तरी हजार पाचशे.
मोईन पटेलला पाचशे रुपये शाहीर
मोईन पटेलला शाहीर शेख यांच्यातर्फे पाचशे रुपये आलेले आहेत. ओके, पंडित पाटलातर्फे दोनशे आलेले आहेत विजय होणाऱ्या पैलवानला. चलो मोईन, होम पिचवरती प्रेक्षक आहेत. सचिन, तुम्ही दोघेही सोलापूर जिल्ह्यातले आहात. ब्याण्णव किलोचा महाराष्ट्र चॅम्पियन ठरलेला आहे तो मोईन पटेल आणि सचिन मुळेनं जिल्ह्याची जिल्हा निवड चाचणी टेंभुर्णीमध्ये गाजवलेली आहे. त्यामुळे हिमतीने दोघे लढा लागलेले आहेत. चौदंडी सोळा एक नंबरचे पैलवान. चला मनोज माने, बाळापरात किरण पाटील यांच्याकडून कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून मला शंभर रुपये दिलेले आहेत आणि कौतुकाची थाप माझ्या पाठी टाकलेली आहे. मेरी आवाज मेरी पहचान है. या आवाजाच्या पाठीमागे तुम्ही खंबीरपणानं मला ऊर्जा देता. मी चाललेल्या मार्गाला योग्य मार्ग आहे म्हणून. हो हो हो, गाळ राहू नका. गाळपणाचा फायदा तोटा सहन करायची तयारी ठेवा. पंच थांब म्हणल्याशिवाय थांबवू नका. पैलवान दोन्ही ओ ओ ओ ओ दोघेही आपल्या प्रमुख पक्षाकडे वळा लागलेले आहेत. कब्जा घेतला मोईन, करा की टाळ्या. टाळ्या वाजवायला जीएसटी लागत नाही. टाळ्या वाजवल्या म्हणजे अटॅक येत नाही.
हॅपी राहायचं. वामन भाऊ वय वय झालंय ब्याऐंशी, कसलाच आजार नाही, सुपारी खात नाहीत, पान खात नाहीत, बिडी नाही, सिगरेट नाही. शफी भैया कसलाच आजार नाही. तुम्ही तंबाखू तर खाताय शफी भैया, आणि तिखटी खात नाहीत, चहा नाही. म्हणून वामन भाऊ ब्याऐंशी वर्षी खुर्चीवरती अतिशय आणि ओ कुस्ती सम्राट अस्सल पैलवान असलम काजी वस्तादांचा भाचा मोईन पटेल आपल्या होम पिचवर.